ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये अनेक वारकरी आपल्या इच्छेने सेवा करत असतात, संदेश देत असतात. वेळापूर भंडीशेगाव या पालखी मार्गावर नारद मुनींचा वेश परिधान करून एक वारकरी माऊली सहभागी झालेत. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता पालखी मार्गावरती आहे. पालखी वेळापूरवरून भंडी शेगावच्या दिशेनं पुढं सरकतीये. आता माझ्यासोबत साक्षात नारद मुनी आहेत. अ, वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये अनेक जे कलाकार आहेत म्हणा किंवा भाविक आहेत, वारकरी आहेत, या वारी मार्गावरून चालत असतात. आपण नारद मुनींशीच बोलूया. स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. तुम्ही कुठून आलात आणि तुमचं नाव काय?
रामभाऊ गणपतरावजी ठाकरे, विदर्भातून आलो, Sant Dnyaneshwar वार्ड हिंगणघाटवरून आलेले आहे. नाही, तुम्ही एक गोष्ट म्हणा, भारतात सर्व काही भेटते, आई बाप भेटत नाही. आई बापाची सेवा करायला शिकवा. दुसरं, व्यसन मुक्त आहे. या वारीत थुकल्यावर काय होते, त्याच्यावर पाय पडलं तो पाप त्याला थुकण्यावर आलं होते. कोणी दारू पिऊन चालते, कोणी गांजा पिऊन चालते. हे कोणती वारी व तुमची बा? तंबाखू घोटू नका वारीत, खायचं आहे बाहेर खा, थुकायचं आहे बाहेर थुका, हे माझं म्हणणं आहे. केळं खाता सालपड तिथं टाकता, बाजूला टाकावं. हा, घसरून मागच्या वेळी एका बाईचा हात मोडला, ती परत गावाला निघून गेली. हा, सांगून सांगून
तुमचा संदेश आमच्या माध्यमातून पोहोचेलच लोकांपर्यंत.
एवढी कृपा करा. नाही, हे आई बापाची आरतीच प- पहिले द्या, हे घे, सोबत घेऊन जा वाटलं.
हो हो नाही नाही, ते ठीक आहे, तुमच्याकडे ठेवा, ते दिसलंच आहे कॅमेरा.
हा.
तर नारद मुनी साक्षात आपल्या बरोबर होते. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी वेळापूरवरून.